महाराज, स्वतःच्या मुलाला फाशीच्या तक्त्यावर
होय,
बरोबर.
का असा काय गुन्हा केला त्यांनी?
का सखी बहीण भावंड असताना लाल बगीचेमध्ये जातात आणि नवरा बायको सारखे चाळे करतात म्हणून यांना फाशी देत आहे.
बर, कोणी बघत कोणी बघत नाही बनी भावंड नवरा बायको सारखं प्रेम करतात म्हणून.
ही प्रधानजी काकानं.
काका, फिर्यादी कोण आहे?
हो प्रधानजी.
होय काका, फिर्यादी आणि साक्षीदार.
मी हो मीच हो.
बघा कवा केस लढलाय का तुम्ही जमिनीच्या फिमीच्या टायमाला? फिर्यादी पण हेच आणि साक्षीदार पण हेच. मग माझी पण केस घ्या.
तुझी कशी
ए, माझी केस घ्या, केस
केस म्हणता बा, केस घ्या.
केस घ्या माझी पण केस. हा अशीच ह्याच्या रोज
तुमची कशी काय केस?
याच्या आईचं आणि काकाचं म्या बघितलंय गोलमाल गोलमाल,
हा हा
तू बघितलं व्हय?
म्या बघितलंय साक्षात या डोळ्यानं.
ह्याचा फिर्यादी कोण?
मी फकड्या बहादर.
साक्षीदार. फिर्यादी बी तू, साक्षीदार तू.
हा मीच.
कसं चाललं रे?
हे तुमचं कसं चाललंय
म्हणजे
महाराज? मी राष्ट्राची राजा आहे का नाही?
बरोबर. हो.
कानाला आणि डोळ्याला किती बोटाचं अंतर आहे?
चार बोटाचं अंतर आहे.
डोळ्यानं पाहिलेली गोष्ट आणि कानानं ऐकलेली.
खरी ती खोटी असती.
तुम्ही डोळ्यानं पाहिलंय काय?
नाही. प्रधानजी काका म्हणतात म्हणून त्यांच्यावर विश्वास धरलाय.
पोटच्या मुलाला तुम्ही फाशीच्या तक्त्यावर चढवताय, तुम्ही डोळ्यानं पाहिलंय का?
नाही.
तुम्ही राव राजा आहे का पोतराज आहे?
खरं बघा की, डोळ्यानं बघा की.
कोण काय पण म्हणाल फाशी देता काय मग?
काय हरकत नाही, सोडा फाशी.
ही काय झोट बात आहे.
ही फाशी ही फाशी सोडायची त्यांना देऊ काय?
हा सोडा.
हा?
याचा पैसे दिले घेऊ आम्ही, वापर झाला पैसे.
महाराज, केवळ या नौकरच ऐकून तुम्ही माझं खोटं ठरवलंय.
मला सांगा, ह्या जगात जर नवरा बायको सारखं प्रेम बहिणी भावंडाचं जर होत असतं, लग्न झाली असती का जगात?
असत ती बी खरं आहे का?
हा मग काय येड झालाय काय तुम्ही?
महाराज,
तुम्हाला इट भटीवर ठेवावं लागतंय मला.
मला एक चार दिवसाची मुदत द्या.
चार
या चार दिवसामध्ये या दोघांचं प्रेम मी दाखवतो आणि जर प्रेम दाखवलं तर या दोघाला फाशी.
असं. हा
ती तसलं बोलू नका.
काय?
ज्याची खावी भाकरी त्याची करावी चाकरी.
हा
सत्य असल्याच्या नंतर आम्ही आम्हीच नव आमच्या घरादाराला पण फाशी द्या, पण खरं दाखवा.
असं
मला मला
नाही दाखवलं ना तुम्हाला पण शिक्षा आम्ही देणार आहे.
आम्हाला
तुम्ही जर नवरा बायको सारखं प्रेम दिलं, दाखवलं त्या बहिणी भावंडाचं, आम्ही दोघं फाशीला जाणार नाही. तुम्ही दाखवलं तर तुम्हाला आम्ही मरू देणार नाही, जगू देणार नाही. आम्ही फाशी पण तुम्हाला देणार नाही.
मग
फक्त जाऊन शिनाला होराखंड पार आणणार आणि लाल भडक इतक्याशी तापवणार आणि त्याच्यावर बसवणार, म्हणजे आतल्या भांड्याला कलय होणार.
हा आपण असं
आहे का तुम्हाला कबूल? आणि चला दाखवा बहिणी भावंडाचं प्रेम
ठीक आहे, ठीक आहे, जा बार बघून घेतो तुमच्याकडे जा.
सत्यासाठी आहे बघा. ए चला.
चला.
हा
हा
चला चाल तेव्हा
चाललोय चाललोय चाललोय.
या. मग
मग म्हणजे
अरे मग का थांबला?
चाललोय की
मग चाल थांबला का?
मग काय मारणार आहे का?
मग मग काय तुला येतोय?
गडबड बरसात बिगर कामाचं
हा ते दुसरा देव इकडं त्याच्याकडे बघितलंच पाहिजे ना.
तीच उलटा धरा की.
हा? काय रे तोंडाशी तोंड देऊ नको, चाल जाऊ पहिले
काय का तोंडाशी तोंड देऊ नको.
जा म्हणतोय तुला.
चाललोय म्हणतोय, काय मारणार आहे काय?
मग काय थांबला? मग
आता जायची वरे
दोन मारायचं, मारून मारून हात दुखायला लागले माझे.
मला मगा सांगायचं होतं तू.
हा काय झालं?
हलकट माणसा, कळतंय का तुला?
मला वाटलं हात दुखायला लागले.
अल्ला का त्यांचा हात दुखायला लागलाय म्हणून त्यांनी रागाने असा हात टाकलाय, त्याला कुशाला असा उचललाय आणि बघा की
काय सांगण्याची पद्धत आहे,
आमच्याकडं पण खावा की.
आणि आज सकाळ जर ना आम्हाला हाणताय तेव्हा गोड वाटतंय काय?
काय ट्रायल केली आहे ते हरामखोर आहेत. बोलता बोलता दोघांनी मला हंटर मारले. पण असू द्या, आपण काहीतरी डोकं चालवलं पाहिजे. युवराज महाराजांनाकडे जातो आणि त्याला गोड बोलतो. गोड बोलून नायकिणीच्या रंगमालामध्ये आणून त्याला दारूचं व्यसन लावतो. एकदा का मुलगा दारू पेला, पुढचं काय रे काय करायचंय की मी ठरवतो, जातो त्याच्याकडे.
मंडळी, कर्माची गती गाणा जे जे होईल ते ते तो केनान भोगल्या न सुटीना. स्वतःच्या वडिलांनी प्रधानजीचं ऐकून फासाच्या तक्त्यावर चढवलं, पण या इमानदार नोकरामुळे या फाशीच्या तक्त्यातून आपण वाचलेलो आहे. तेव्हा या दरबारात न राहता कुठंतरी देशावरती निघून गेलं पाहिजे.
थांबा महाराज, अहो असं इतराची व्हायला काय झालाय?
काय हो काका, आणखीन काही बाकी राहिले का?
अहो तसं नाही, आज ना उद्या तुम्ही या राष्ट्राचे राजे होणार. या शहरामधली काही प्रमुख ठिकाणं आहेत मी तुम्हाला दाखवण्याकरता घेऊन जाणार आहे, असे महाराजांची मला आज्ञा आहे.
असंच बा आभारी सांगितलंय.
हो चला
चला येतो मी, चला.
या. हे पहा, हे नायकिणीचा रंगमाल आहे.
काकासाहेब, नायकिनीचा रंगमाल आणि या मा
मी ताराला बोलवून घेतो आणि तुमच्या स्वागताची तयारी करतो. अरे तुझी मालकीण कुठं आहे? आतमध्ये गेली.
वाचलाय तरी माझ्या.
तारा,
हा, बोला काका साहेब.
महाराजांना घेऊन आलोय.
बर.
त्यांच्या स्वागताची तयारी केली ना?
हा, केली की.
जा घेऊन ये मग. महाराज,
का हो काकासाहेब?
हे ती तारा.
हा,
पूर्वीचे राजे लोक या ठिकाणी यायचे आणि मनाची करमणूक करून जायचे. हे महत्वाचं ठिकाण आहे.
म्हणजे नायकिनीचा महाल.
हा नायकिणीचा महाल आहे. तिला सांगितलं ये.
आणि काकासाहेब,
हा या.
हे काय आहे?
हे सरबत आणलंय तुमच्याकरता.
सरबत. पण याची जास्त वास येतो, जास्त घाण येते.
घाण इथे. अहो, जेवढी वस्तू ही घाण आहे ही जर माणसाने घेतली तर त्या माणसाला ज्ञान प्राप्त होतं.
गटारात कसं पडायचं ते कळतंय.
कोण बोलणार इकडं?
ए, आम्हा नवरा बायकोची भांडणं चालू आहे.
चालू द्या तिकडं. या.
घेऊ ना.
हो.
लागलं बघा रान उचलून फेकाय.
काकासाहेब,
हा?
जास्त ठेवल्यासारखं होतंय बा.
अहो, ती वस्तूच तशी आहे.
पण काकासाहेब, माझी झोपण्याची व्यवस्था करा.
हा हो. झोपण्याची व्यवस्था अहो सारी काय तयारी केली आहे. तारा, तुझी बक्षीस आहे ना, उद्या दहा वाजता मिळेल.
हा. बर. हा, चालतंय.
ये. महाराज, झोपायचं ना तुम्हाला?
हा हा.
चला, मी घेऊन जातोय.